I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
सृष्टी शिंदे या युवतीचा कोल्हापूरमध्ये रेबीजच्या निमित्ताने बळी गेलाय. या बळीला जबाबदार कोण यावर भुपाल शेटे यांनी अ, अभ्यास करून काही कागदपत्र त्या संदर्भातली जमा केलेली आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया नेमकं काय झालंय, काय सांगाल, ह्या बळीला जबाबदार कोण असं आपल्याला काय वाटतं?
या बळीला सर्वस्वी जबाबदार कोल्हापूर महापालिकेचा अत्यंत भ्रष्ट पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील जबाबदार आहे. त्याचे पुरावे आणि कागदपत्र आज डॉक्टर सोनपतमन बाल सुब्रमण्यम, राष्ट्रीय साथ रोग नियंत्रण अधिकारी Delhi, doctor Hanul Thukral, centre for one health Delhi यांना हे प- पहिल्यांदा I isolation हॉस्पिटलमध्ये आले. ह्या दोघाही डॉक्टरना त्या ठिकाणी अ, वेद पाठक मॅडमही होत्या सी पी आरच्या. मी त्यांना सगळी माहिती दिली ह्या विजय पाटीलच्या भ्रष्ट कारकिर्दीची आणि त्यांनी आता इथं व्हिजिट पण केली. तर विजय पाटील हा दोन हजार आठपासून कोल्हापूर महापालिकेमध्ये पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून लागलेला आहे. म्हणजे जनावराचा डॉक्टर आहे ना, जनावरांचं त्या भटक्या मोकाट कुत्र्यांचं ऑपरेशन करणे वगैरे. तर त्यानं एकही ऑपरेशन आजपर्यंत या कोल्हापूर शहरातली मी माहिती अधिकारात माहिती विचारली की यानं किती कुत्र्यावर अ, निबीजीकरण शस्त्रक्रिया केल्या किंवा जखमी कुत्रा उपचार केले, तर मला माहिती मिळाली डॉक्टर पवारांनी मला दिलेले आहे शून्य. म्हणजे एकाही कुत्र्यावर न काम करता हा माणूस दीड लाख रुपये पगार घेतोय. आत्तापर्यंत त्यानं दोन हजार आठपासून चोवीसपर्यंत माहिती अधिकारात माहिती घेतल्या एक कोटी एकोणतीस लाख बारा हजार सातशे एकावन्न रुपये घेतलेले आहेत. हे जनतेच्या पैशावर यानं दरोडा घातलेला आहे. त्यानंतर ह्याला पशुवैद्यकीय अधिकारी हा जनावरांचा डॉक्टर असताना ह्याला सहाय्यक आयुक्त करणाऱ्या कोल्हापूर महापालिकेच्या प्रशासक, आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांच्यावर पण कारवाई करावी असं देखील मी त्यांना सूचना दिलेली आहे की आज आता हे आपण जो जनावरांचा, कुत्र्यांचा, डॉक्टरांचा म्हणजे कुत्र्यांच्या संदर्भातला तुम्ही दवाखाना बघितला, त्यांना मी सांगितलं की देशात महाराष्ट्रात नाही की सोलापुरात जरी तुम्ही बघितलं तरी ह्याच्यापेक्षा दवाखाने चांगले आहेत. शस्त्रक्रियाचं तुम्ही टेबल बघितलं, जा आता एक कुत्रं तिथं आणलं, फ जाधववाडीमध्ये सगळ्या जाधववाडीमध्ये एक कुत्रं मिळालं. तर मी त्यांना ते सांगितलं की माझ्या मतदारसंघाची संख्या सात हजार आणि कुत्री पंधरा हजार आहेत, ह्याला सगळी संख्या वाढवण्यासाठी हा भ्रष्टाचारी डॉक्टर विजय पाटील जबाबदार आहे.
त्यानंतर ह्याला सहाय्यक आयुक्तांनी वेगवेगळे चार्ज देऊन त्यानं कोट्यावधीचा भ्रष्टाचार केला आहे आणि त्याच्यामुळं ही घटना घडलेली आहे. अत्याधुनिक हॉस्पिटल करणं, मोकाट जनावरांचा कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी त्याला आदेश दिलेले आहेत आयुक्तांनी, ती देखील ऑर्डर आहे की बाबा तू ह्या पद्धतीनं काम करायला पाहिजेस. ही आयुक्तांची ऑर्डर देखील त्यानं बा म्हणजे बाजूला ठेवलेली आहे. हे आता सगळे हे माहिती अधिकारातले पेपर आहेत. हे बघा, दोन हजार आठला डॉक्टर विजय पाटीलला अठराला ऑर्डर दिलेले आहे पशुवैद्यकीय अधिकारी. ह्याने काय करायचं आहे, भटक्या कुत्र्यांचा जनावरांचा बंदोबस्त करणे, पांजरपोळ सारख्या संस्थांची निर्मिती करणे, पकडलेल्या जनावरांची काळजी घेऊन भटक्या कुत्र्यांची निर्बीजीकरण करणे, पाळीव कुत्र्याच्या संदर्भात प्रक्रिया करून महापालिकेचा महसूल वाढवणे, अत्याधुनिक हॉस्पिटल करणे. तर हा माशे कधीही इकडे आला नाही, ते आले म्हणून इथं आला, लगेच आता गेला. बघा ही जी ड्युटी आहे इथं, आता इथं येणं थांबणं गरजेचं आहे. जसं इथं डॉक्टर थांबतात हा थांबत नाही. भ्रष्ट अधिकारी आहे. कोल्हापुरात निर्बीजीकरण करणं न केल्यामुळं कुत्र्यांची संख्या वाढलेली आहे, नाहक सृष्टी शिंदेचा बळी गेलेला आहे. ते देखील सांगितलं आणि त्यांना सांगितलं, त्या डॉक्टरांना मी ही माहिती पण दिली आणि त्यांना सांगितलं की कोल्हापूर महापालिकेला तुम्ही असं इंजेक्शन देऊन जावा की याला जबाबदार असणाऱ्या या पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टरवर निलंबनाची आणि फौजदारी कारवाई करावी. ही देखील मी मागणी आज या ठिकाणी केलेली आहे. आणि जोपर्यंत विजय पाटलावर फौजदारी आणि निलंबनाची कारवाई होत नाही तोपर्यंत माझी कारवाई writ petition, criminal writ petition. तसं ह्या मॅडमनी त्याच्यावर निलंबन आणि फौजदारीचा गुन्हा दाखल केला नाही. मी या महिन्या एक महिन्याची मुदत दिलेली आहे. एक महिन्यामध्ये मी प्रशासन, कोल्हापूर महापालिका, त्याच्यावर त्याला साथ देणारे भ्रष्ट अधिकारी यांच्यावर क्रिमिनल रिट पिटिशन मी हायकोर्टात दाखल करणार आहे. पण तुम्ही बघितलं दुरावस्था. आता एक उदाहरण दिलं तुम्हाला की कुत्रे आणली जातात, ऑपरेशन परत करून म्हणजे त्यांना टाईम लिमिट आहे बाबा, त्यांना ते जखम वाळायला पाहिजे, ते बघत नाही काय नाही, ताबडतोब सोडून देतात. म्हणजे बनावटगिरी सुरू आहे. किती दुरावस्था आहे बघा. म्हणजे इथं गेलं तर काय परिस्थिती आहे. हे अत्यंत शहरातलं, देशातलं, महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे की असा बनावट दवाखाना या कोल्हापूर महापालिकेनं चालवला आहे फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी.
धन्यवाद. तर हे होते उपमहापौर भुपाल शेटे सर. त्यांनी जी सृष्टी शिंदे हिचा जो बळी गेलेला आहे त्या संदर्भात सर्वस्वी पशुवैद्यकीय अधिकारी जबाबदार असून त्यांनी आपल्या कर्तव्यात हयगय केले असल्याचा थेट आरोप केला आहे आणि जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत हे पाठपुरावा चालूच राहील अशी ठोस भूमिका त्यांनी घेतलेली आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा Live Marathi.